सांगलीत राजर्षी शाहू महाराज मार्ग शंभर फुटी डीमार्ट समोर भोबे गटारीमध्ये स्लॅब कोसळून मुक्या जनावराचा मृत्यू झाला. अजून दुर्दैवी घटना होण्याआधी स्लॅब करावा अशा मागणीचे निवेदन आज भाजप सांगली जिल्हा कार्यकारिणी उपाध्यक्ष रोहित जगदाळे यांच्या नेतृत्वाखाली आयुक्तांना देण्यात आले. गेली अनेक वर्षापूर्वी राजर्षी शाहू महाराज मार्ग शंभर फुटी रस्त्यावरील भोबे गटार बांधण्यात आली आहे. त्याचवेळी त्यावरील स्लॅब करण्यात आला आहे. काही काल कालांतराने आता त्या गटारीवरही स्लॅब कमकुवत झालेत. आज गाय त्यावरून जात असताना स्लॅब कोसळून त्यात गायीचा मृत्यू झाला. यावेळी सामाजिक कार्यकर्ते यांनी त्या गायीस वाचवण्याचा प्रयत्न केला, मात्र वाचवण्यात अपयश आले. आज गायी मृत्युमुखी पडली आहे. उद्या जनावरासह नागरिकसुद्धा यामध्ये पडून मृत्युमुखी पडू शकतात. त्यामुळे या दुःखद घटनेची वाट न पाहता महापालिका प्रशासनाने तात्काळ भोबे गटारावरील स्लॅबचे ऑडिट करून तात लवकरात लवकर काम सुरू करावे अशी मागणी आज भाजपचे सांगली जिल्हा कार्यकारिणी उपाध्यक्ष रोहित जगदाळे यांच्या नेतृत्वाखाली आयुक्त सत्यम गांधी यांना निवेदन देण्यात आले. ओमकार जाधव, सुमित शिंदे, निलेश जगदाळे, हर्षद ताटे, राहुल बाबर, शाहरुख शेख, उमेश नरगुंदे, रोहित बाबर, विजू ऐवळे, राकेश कांबळे यावेळी उपस्थित होते.
नमस्कार, मी रोहित जगदाळे. शंभरपटी रोड डीमार्टच्या समोर आज एक मूक जनावर शंभरपटी रोडच्या गटरीमध्ये, भोबी गटर म्हणतो आपण त्याला, त्या गटरीमध्ये पडलेला आहे. तरी त्याला आम्ही त्याचा वरचा स्लॅब काढून त्या जनावराला आम्ही बाहेर काढ काढलो काढले आहे काढलेला आहे. तरी त्या जनावर आपण प्रयत्न केला वाचवण्याचा, खरं ते वाचलं नाही, ते मृत्यू मृत झालेलं आहे. आज शंभरफुटी रोडवरील डी मार्ट समोर एक निष्पाप गाईचा मृत्यू झालेला आहे. ती गाई शंभरफुटीच्या भोबी गटरवर गेली असता त्याचा स्लॅब खाली कोसळून गाई त्या स्लॅबच्या खाली जाऊन अडकलेली होती. तरी आम्ही सर्व मित्रपरिवाराने त्या गाईला आपण क्रेनच्या साह्यानं वर काढलो, परंतु ती गाई मृत झाल्यामुळे आम्ही आम्हाला ते जीवाशी लागलेलं आहे. त्यामुळे इथून पुढं आणि कुठल्या नागरिकाचा किंवा आणि कुठल्या मूक जनावराचा बळी जाऊ नये यासाठी आम्ही लगेचच आयुक्त साहेबांना येऊन भेटून निवेदन दिलेलं आहे की साहेब, आमच्या शंभरफुटी भागामधील जी घोबी गटर आहे तेथील स्लॅब कोसळत आहे. आजच एक जनावर मृत झालेला आहे. तरी इथून पुढे कुठला नागरिक किंवा कुठलं जनावर मृत होऊ नये या बाबतीत आम्ही खबरदारी म्हणून आयुक्त साहेबांना एक निवेदन दिलेलं आहे आणि प्रशासनानं त्याचं लवकरात लवकर ॲडेट करून त्याची खबरदारी म्हणून लवकरात लवकर त्या त्याचा सर्वाचा उपाययोजना करावी अशी विनंती केलेली आहे. धन्यवाद.